युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे व गणेशगाव येथील गावकऱ्यांच्या वतीने गणेशगाव येथील बंधाऱ्यावर जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जर या बंधाऱ्याचं काम तत्काळ न झाल्यास पाटबंधारे खात्यातील अधिकाऱ्यांना खुर्चीवरती बसून देणार नाही, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी दिला आहे.
नीरा नदीवरील माळशिरस तालुक्यातील गणेशगाव या ठिकाणी गेले एक पाच ते सहा वर्ष झालं हा बंधारा तुटलेला आहे. फक्त डागडुजी केली जाते. डागडुजी म्हणजे काय, फक्त थोडा मुरुम टाकला जातो आणि तात्पुरतं डागडुजी करून हे दुरुस्त केलं जातं. आज चार ते पाच वर्ष झालं यांना साधी मंजुरी भेटत नाही. पाटबंधारे खात्याचा हा भोंगळ कारभार, फक्त यांना पैसे खाण्यासाठी मुरुम टाकतात आणि आपलं अं, पोट भागवतात. हा हा आमचा त्यांच्यावर एक आरोप आहे. आणि आम्ही मागल्या एक चार पाच महिन्यापूर्वी ह्याच ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, तर आम्हाला तात्काळ हे ते भिंत बांधून देतो असं त्यांनी अं, हे केलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं. परंतु आज काय आहेत, चार पाच वर्षातही भिंत बांधली नाही आणि चार महिन्यातही भिंत बांधली नाही. आजच्या घडीला शाळेतली मुलं हे गणेशगावहून गिरवीला जातात, त्या मुलांना अक्षरशः तिथून जाता येत नाही. ग- सायकल वगैरे घरी ठेवून आता ते चालत जातात. त्यांना शाळेच्या आधी एक दोन तास तिथून निघावं लागतं. हा विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. तरी पाटबंधारे खात्याला विनंती करतो की हे तात्काळ हा बंधारा सिमेंट कॉन्क्रीटचा पटकन करून देण्यात यावा, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन करून आम्ही तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्येही बसून देणार नाही, हा मी तुम्हाला एक इशारा देतो.